लावा ना फोन तुम्ही. कर्जमुक्तीचं काय करणार आहे एवढं तर सांगा.
आमची अशी विनंती आहे की आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत, कारण विषय आपला एक नाही, अनेक विषय आपल्या निवेदनामध्ये आहे. मी सरकारच्या वतीनं आपल्याला विनंती करतो की आपण माननीय मुख्यमंत्री महोदयासोबतच याचा तोडगा काढावा. निश्चितपणे काहीतरी तोडगा निघेल.
महान्य महोदय, ए अरे ऐक रे राजा, हे बघा, आपण एक जबाबदार मंत्री आहात, सरकारच्या वतीनं आंदोलकांशी बोलण्यासाठी आलेला आहात. आमचा असा समज आहे की आमच्या मागण्यांची आपल्याला कल्पना सरकारने दिली आहे, तो घेऊन तुम्ही आलेला आहात. तो जर आलेला असेल तरच त्या चर्चेला अर्थ आहे. आणि म्हणून बच्चूभाऊ बरोबर म्हटले, बाकी मागण्यांवर चर्चा होईल, पण कर्जमाफी करणार का या एका मागणीबाबत आम्हाला सांगा. जर चुकून, थांबा जरा, जर चुकून तुमची चर्चा याबाबत झाली नसेल तर आम्ही आपल्याला सांगतोय, आपण अत्यंत हॉटलाईनवर हॉटलाईनवर मुख्यमंत्री महोदयांशी बोला. कर्जमाफी करणार का एवढ्या प्रश्नाचं उत्तर द्या, तरच चर्चेला पुढे अर्थ आहे.
बाकी बावीस चर्चेबाबत आपण मिटिंग घेऊ. याचा एस आर वन नो सांगा, संपला विषय.
आज माननीय प्रधानमंत्री महोदय मुंबईमध्ये आहेत, म्हणून आपणास विनंती करायला आलो की आपण थेट माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत सर्व विषयांवर चर्चा करावी अशी आपल्यास विनंती.
प्रधानमंत्री असताना फोनवर बोलता नाही येत का? आपण राज्यमंत्री आहे, सहकार मंत्री आहे. हा ना, मग तेवढंच माझं काय मत आहे, तुम्ही सीएम साहेबांशी बोला ना फक्त, का असे आम्ही भेटायला आलो आहे. माझं काय मत आहे, अरे थोडं थांब रे, हे साधी गोष्ट आहे, एकदम साधी सिंपल गोष्ट आहे. आमचं काय मत आहे का आम्ही इतके दिवसाचं आंदोलन करतोय, आठ महिन्यापासून आंदोलन करतोय, रायगडला केलं, आठ दिवस आपण अन्नत्याग आंदोलन केलंय आणि नंतर पैदल आपण दिंडी काढली, आता हे आंदोलन सुरू आहे. हे सर्व आंदोलन आठ महिन्यापासून होत आहे. हे आता चाललं का आम्ही तर बिलकुल नाही. माझं काय मत आहे की तुम्ही सीएम साहेबांशी फोनवरून बोलले पाहिजे का असं असं आम्ही भेटीला आलो. आता तुम्ही सीएम साहेब तिकडून विचारून आले का परस्पर आले आम्हाला माहित नाही, पण सीएम साहेबांना जर विचारून आले असेल आणि सरकारचे प्रतिनिधी म्हणून आले असेल, एवढा राईट तर तुमचा आहे का नाही? सीएम साहेब तुमचा फोन उचलणार नाही का? पीएम साहेब असताना फोनच उचलणार नाही असं काही आहे का? आशिषजी तुम्ही सांगा ना. तुम्ही फोन करायची पण तसदी घेत नसाल तर मग कसं करावं आम्ही? काय अर्थ आहे? ते फोन तर लावा ना तुम्ही.
बच्चू भाऊ, तुमच्या भावना समजू शकतो आणि आम्ही सरकारने सांगण्यावरून त्या ठिकाणी आलो. सरकारने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना केल्यावर त्या ठिकाणी आलो. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा निरोप आहे की आपण चर्चेसाठी यावं आणि निश्चित त्याच्यावर तोडगा येतो. म्हणून ती विनंती करण्याकरता सरकारच्या वतीनं या ठिकाणी आलो.
काय चर्चा करायला काही हरकत नाही, आम्ही चर्चेला तयार होतो बाकी मुद्द्याबाबत. आम्ही नाही म्हटलं का, फक्त एकाच मुद्द्याबाबत फक्त फोनवर विचारत खरी आमच्या आंदोलकाची अशी अशी मागणी आहे. तुम्ही मला वाटतं इतकं काही तुम्हाला काही फडणवीस साहेब रागवणार का? कोण फोन करताय का, काय विचारताय तुम्ही? एवढं भीता कसं हेच समजत नाही मला. नाही भेटेल तिकीट पुढच्या वेळेस तर काय फरक पडतो, आमच्या पक्षानं झाले. पण ते फोनवर आहे, आमचे मंत्री महोदय फोन करायला सीएम ला घाबरत असेल तर मग तुमचा येण्याचा आशीष हात लगाव शोर. पण तुम्ही फोन लावायला काय हरकत आहे? एक फोन तर लावा ना तुम्ही.
बच्चू भाऊ, तुम्हाला माहित आहे मी चळवळीचा कार्यकर्ता आहे. तिकीटचा काही विषय नाही, अपक्ष निवडून आलो आहे तुमच्यासारखं. आणि तुम्ही निवडून आले त्यांना मी निवडून आलो. आपण पब्लिकचे नेते आहोत. प्रश्न तो नाही आहे. प्रश्न असा आहे की जे निरोप आहे ते आम्ही तुम्हाला दिलं, तुमचा निरोपही आम्ही कन्वे करतो. आणि एक मिनिट ऐकून घ्या, ऐकून घ्या. आता असं आहे की प्रयत्न करतो आम्ही, तो प्रश्न नाही आहे. परंतु आता आम्हाला जे निरोप आला होता की मला वाटतं बावनकुळे साहेबांची तुमची काही चर्चा झाली होती.